तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की बच्चूभाऊ यांचं उपोषण चालू होतं. त्या उपोषणामध्ये त्यांनी 8 दिवस उपोषण केलं आहे. त्या उपोषणामध्ये होतं शेतकऱ्यांचे कर्जमाफी आणि दिव्यांगांचं पगारवाढ या मुद्दा होता आणि 17-18 मागण्या होत्या. त्या मागण्या महसूल मंत्री यांनी समोर आम्ही बा मीटिंग करू आणि बघू म्हणून बच्चूभाऊ यांना उपोषण सोडायला लावलं. त्यामधलीच ही एक महाराष्ट्र शासन महसूल मंत्री यांच्याकडून नोटीस आलेली आहे. या नोटीसमध्ये काय काय म्हटलेलं आहे तेच आज आपण बघूया. तर बघा, मंत्री महसूल, महाराष्ट्र राज्य मंत्रालय, मुंबई. माननीय श्री ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू, माजी राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य तथा माजी आमदार महोदय, आपल्याला निवेदनाच्या अनुषंगाने मी खालीलप्रमाणे आश्वासन देत आहे. म्हणजे महसूल मंत्री आपल्याला आश्वासन देत आहे माननीय बच्चूभाऊ कडू यांना, ते सांगत आहे. पहिलं म्हणजे शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. समितीचे अहवाल प्राप्त झाल्यावर कर्जमाफी संदर्भात निर्णय घेण्यात येईल तथा थकीत कर्जाच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देणे व नवीन कर्ज वाटप करण्यासाठी बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. म्हणजे यांनी असं सांगितलं आहे की जी बी कर्जमाफीसाठी आहे त्यांनी एक समिती गठीत करा आणि ते 15 दिवसामध्ये आपल्याला सांगल आणि त्यांनी जे पण कर्ज दिलेलं होतं ते कर्जाची वसुली आम्ही थांबवून देऊ आणि नवीन कर्ज वाटप सुरू करू. दुसरं म्हणजे दिव्यांगांच्या मानधनाची वाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. म्हणजे आता हा महिना गेला, जुलै महिन्यापासून आपल्याला नवीन दिव्यांगांचा नियम लागू होणार किंवा ते आपल्याला सांगणार महसूल मंत्री. आणि तिसरं म्हणजे उर्वरित मुद्द्यावर संबंधित मंत्री तथा मुख्यमंत्री महोदय यांच्यासोबत बैठक घेऊन मागण्या निकाली काढण्यात येईल. म्हणजे त्यांनी असं सांगितलं आहे की बाकीच्या उरलेल्या मागण्या आम्ही नंतर सांगू, पण दोन मागण्या म्हणजे पहिली म्हणजे शेतकऱ्यांची आणि दुसरी म्हणजे दिव्यांगांची. ह्या मागण्या आम्ही एक तर शेतकऱ्याची मागणीसाठी त्यांनी 15 दिवस मागितल्या आणि दिव्यांगांची जे पगारवाढ मागणी आहे ते 30 जूनपर्यंत आहे. म्हणजे 30 जूनपर्यंत त्यांनी सांगितलं आहे, 30 जून नंतर आम्ही पगार वाढू किंवा नाही वाढू त्यांनी हे काही स्पष्ट केलं नाही. इथं त्यांनी सही पण केली आहे. चंद्रशेखर प्रभावती कृष्णराव बावनकुळे, मंत्री महसूल महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री अमरावती जिल्हा यांनी हे नोटीस बच्चूभाऊ कडू यांना दिलेली आहे. तर आता समोर आपण बघूच काय होणार काय नाही. आणि तुम्ही असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.